नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 22 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2027ची SCO शिखर परिषद कोठे आयोजित केली जाणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पाकिस्तान देशाच्या अंतर्गत या ठिकाणी SCO शिखर परिषद जी काही होणार आहे 2027ची ती या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. मग त्याच्या अलीकडील दोन तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, जसं की 2025ची 25व्या क्रमांकाची आवृत्ती आयोजित करण्यात आली होती चीनमध्ये, 2026ची 26व्या क्रमांकाची आवृत्ती किर्गिस्तानमध्ये, तर 2027ची 27व्या क्रमांकाची आवृत्ती पाकिस्तानमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. आपल्या भारतामध्ये या ठिकाणी हे जे काही SCO शिखर परिषद आहे ते फक्त एकदाच या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती 2023मध्ये 23व्या क्रमांकाची आवृत्ती. ही देखील तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खालीलपैकी कोणाला 2023 सालचा 55व्या क्रमांकाच्या दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मोहनलाल. कोण आहेत हे? तर मल्याळम अभिनेते आहेत मोहनलालजी. त्यांना या ठिकाणी 55व्या क्रमांकाच्या दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. लक्षात घ्या, दादासाहेब फाळके जे काही पुरस्कार आहे तो काय आहे? भारतातील सिनेमा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे. हा सन्मान 23 सप्टेंबर 2025 रोजी दिला जाणार आहे 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्याच्या दरम्यान. हे झालं 55व्या क्रमांकाच्या दादासाहेब फाळके पुरस्काराबद्दल, जो की 2023 साठीचा असणार आहे, मोहनलाल यांना प्रदान करण्यात येणार आहे. 54वा पुरस्कार कोणाला देण्यात आला? मिथुन चक्रवर्ती 2022 सालासाठी. तर 53व्या क्रमांकाचा पुरस्कार हा वाहिदा रेहमान यांना या ठिकाणी 2021 या सालासाठी. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, थोडंसं कन्फ्युजन करणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे कन्फ्युजन होत असेल व्हिडिओ थोडासा मागे करून तुम्ही पाहू शकता. पहिलाच प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात. तर लेटेस्ट प्रदान करण्यात आलेले वेगवेगळ्या व्यक्तींना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल जे काही पुरस्कार आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या. युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदीप कोकरे यांना, 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार वर्षा देशपांडे यांना, 2025चा पेट पिंटर पुरस्कार लीला अबौ लेला यांना, 43वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार नितीन गडकरी यांना, गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार या ठिकाणी पंडित भीमराव पांचाळे यांना. अन्न आणि शांततेसाठीचा पहिला जागतिक MS Swaminathan पुरस्कार डॉक्टर आरेनारे यांना. 2025चा रॅमन मॅग्सेसे पुरस्कार एज्युकेट गर्ल्स या NGOला. प्रो VK Gokak पुरस्कार आनंद V Patil यांना. 2025चा कॅमल इंटरनॅशनल पुरस्कार युनुस अहमद यांना. 2025चा ASME Holly पुरस्कार बाबा कल्याणी यांना. तर 2023 सालचा 55व्या क्रमांकाचा दादासाहेब फाळके पुरस्कार मल्याळम अभिनेते मोहनलालजी यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारताच्या पहिल्या पंतप्रधान मित्र पार्कची पायाभरणी कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेली आहे? हे जे काय MITRA मित्र पार्क आहे याचा जर फुल फॉर्म तुम्हाला येत असेल तर नक्कीच कमेंट करण्याचा प्रयत्न करा. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत भारताच्या पहिल्या पंतप्रधान म्हणजेच PM मित्र पार्क, बरोबर का नाही, पंतप्रधान मित्र पार्कची पायाभरणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनभाई पटेल, तर राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो, आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, दपन स्टोरीज ऑफ काश्मीर स्ट्रगल नावाचं पुस्तक आहे. पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तिसऱ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इस्पिता चक्रवर्ती असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? इस्पिता चक्रवर्ती असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे दपन किंवा दापन स्टोरीज ऑफ काश्मीर स्ट्रगल असं या ठिकाणी पुस्तकाचं नाव आहे. ठीक आहे, प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच नवनवीन पुस्तकं जे काही प्रकाशित झालेले आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, the weight loss revolution, weight loss drugs and how to use them हे पुस्तक लिहिलं आहे डॉक्टर अमरीश मिथल आणि शिवम विज यांनी. Gun down murder of an Olympic champion हे पुस्तक लिहिलं आहे संदीप मिश्रा यांनी. व्हाय the constitution matters हे पुस्तक लिहिले आहे न्यायमूर्ती धनंजय यशवंत चंद्रचूड यांनी. जस्टिस डिनाइड जस्टिस लॉस्ट हे पुस्तक लिहिले आहे कांचन चक्रवर्ती यांनी. In praise of coalition politics हे पुस्तक लिहिले आहे मनोज के झा यांनी. Mother Mary comes to me हे पुस्तक लिहिले आहे अरुंधती रॉय यांनी. The Chola tigers the avengers of Somnath हे पुस्तक लिहिले आहे अमिश त्रिपाठी यांनी. डिफरंट बट नो लेस हे पुस्तक लिहिले आहे अनुपम खेर यांनी.
Demography, Representation, Delimitation, the North South Divide in India हे पुस्तक लिहिले आहे रवी के मिश्रा यांनी आणि Dapan Stories of Kashmir Struggle हे पुस्तक लिहिले आहे इस्पिता चक्रवर्ती यांनी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे कोणते राज्य भारतातील पहिलं राज्य बनलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्य हे या ठिकाणी भारतातील पहिलं राज्य बनलेलं आहे. कशासाठी? महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारं भारतातील पहिलं राज्य बनलं आहे तमिळनाडू राज्य. तमिळनाडू ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत M. K. Stalin, राज्यपाल आहेत RN रवी, राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान मन्नर, मरेंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण मेत्तूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, दरवर्षी जागतिक गेंडा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी 22 सप्टेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो जागतिक गेंडा दिवस म्हणून आपण साजरा करतो. पॉइंट लिहून घ्या. या दिवशी पाचही गेंड्यांच्या प्रजातींबद्दल जागरूकता निर्माण करणे, त्यांच्या संवर्धनाचे महत्त्व सांगणे आणि त्यांना भेडसावणारे धोके जसे की शिकार आणि अधिवास नष्ट होणे याविषयी माहिती देणे या दिवसाचा या ठिकाणी साजरा करण्याचा मागचा हा मुख्य उद्देश आहे. क्लिअर? तर आजच्या दिवशी 22 सप्टेंबरला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक गेंडा दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. आशियातील पहिली महिला लोको पायलट टिंबटिंब या 30 सप्टेंबर रोजी निवृत्त होणार आहेत. 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुरेखा यादव असं त्यांचं नाव आहे. 100% हा प्रश्न विचारताना स्टार मार्क करून ठेवा. या ठिकाणी रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये परत परत वाचत चला.
आशियातील या पहिल्या महिला लोको पायलट होत्या, त्यांचं नाव आहे सुरेखा यादव. तर या सप्टेंबरच्या 30 तारखेला या ठिकाणी 2025 मध्ये त्या रिटायर होणार आहेत, निवृत्त होणार आहेत. त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न आहे एखाद्या प्रथम महिलेबद्दल. तर अशाच प्रकारे बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या काही प्रथम महिला आलेल्या आहेत, ज्यांनी रेकॉर्ड्स तयार केलेले आहेत, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या दिव्यकृती सिंग. जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणाऱ्या पहिल्या भारतीय महिला श्रीजा अकुला. भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावर असणारी पहिली महिला प्रीती रजक. दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक बनली आहे सिंधू गणपती. BSF दलाची पहिली महिला स्निपर या ठिकाणी ठरली आहे सुमन कुमारी. अलीगड मुस्लिम विद्यापीठ पहिल्या महिला कुलगुरुपदी नईमा खातून. भारतीय नौदलाची पहिली महिला हेलिकॉप्टर पायलट बनल्या आहेत अनामिका बी राजीव. तर आशियातील पहिल्या महिला लोको पायलटपदी या ठिकाणी सुरेखा यादव होत्या, ज्या या ठिकाणी 30 सप्टेंबर रोजी रिटायर होणार आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, स्मृती मंधानाने या ठिकाणी किती चेंडूमध्ये वन डेमधील भारताकडूनचं सर्वात वेगवान शतक या ठिकाणी ठोकलेलं आहे किंवा केलेलं आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वन ऑफ the fastest 50 बॉल्समध्ये शतक या ठिकाणी केलेलं आहे, जे की आतापर्यंत भारताकडूनचं सर्वात वेगवान शतक आहे महिला कॅटेगरीमध्ये. कोणत्या ठिकाणी? अरुण जेटली स्टेडियम. कुठे आहे? नवी दिल्लीमध्ये. आणि कोणाच्या विरुद्ध या ठिकाणी हे शतक ठोकलेलं आहे? तर ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध. स्मृती मंधानाने 50 चेंडूमध्ये 100 धावा, ज्याच्यामध्ये 14 चौकार आणि 4 षटकारांचा समावेश आहे. तर स्मृती मंधानाने 23 चेंडूमध्ये 50 धावा, ज्या की भारतीय महिलांच्या वनडेमध्ये सर्वात वेगवान अर्धशतक आहे, या ठिकाणी देखील रेकॉर्ड तयार केलेला आहे. आणि वर्तमानमध्ये भारतीय संघाचे कर्णधार कोण आहेत? हरमनप्रीत कौर. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, आशियातील पहिले महिलांसाठी समर्पित कर्करोग केंद्र अपोलो अथेना कोठे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, नवी दिल्ली या ठिकाणी याचं उद्घाटन करण्यात आलं आहे, इनॉग्रेशन करण्यात आलं आहे. लगेच काय करूया, बाकीच्या ज्या काय मग प्रथम प्रथम गोष्टी आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या मार्गावर? तर जिंद सोनीपत मार्गावर. पहिले महिला आधारित फूड हब मुंबईमध्ये. पहिला शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवेची चाचणी वाराणसीमध्ये. पहिल्या स्वदेशी बनावटीच्या चिपचं नाव विक्रम. पहिले गिधाड संवर्धन पोर्टल आसाम. ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारे पहिलं राज्य केरळ. पहिले गिधाड नॉलेज पोर्टल आसाम. पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती. तर पहिले महिलांसाठी समर्पित कर्करोग केंद्र अपोलो अथेना नवी दिल्लीमध्ये या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेने भारताच्या UPIला डिजिटल पेमेंटसाठी जागतिक मॉडेल म्हणून नाव दिलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ही जी काही संस्था आहे म्हणजेच IMF, international monetary fund, यांनी काय केलेलं आहे, या आंतरराष्ट्रीय संस्थेने भारताचं जे काही UPI आहे त्याला डिजिटल पेमेंटसाठी जागतिक मॉडेल म्हणून या ठिकाणी नाव दिलेलं आहे. भारताचा जो काही UPI आहे, UPIचं full form unified payments interface, बरोबर. दरमहा 20 अब्जपेक्षा जास्त व्यवहार या ठिकाणी ट्रान्झॅक्शन हाताळतो. UPI ही जगातील सर्वात मोठी रिटेल इन्स्टंट पेमेंट सिस्टम बनली आहे आणि डिजिटल पेमेंटमध्ये क्रांती घडवून आणण्यासाठी IMF सह जागतिक स्तरावरती या ठिकाणी मान्यता मिळवलेली आहे. या ठिकाणी IMF बद्दल सांगायचं म्हटलं तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची निर्मिती 27 डिसेंबर 1945ला. व्यवस्थापन संचालक आहेत वर्तमानमधील क्रिस्टलिना जॉर्जिएवा, मुख्य अर्थतज्ञ आहेत पियरे ऑलिव्हियर आणि मुख्यालय वॉशिंग्टन DC USA या ठिकाणी. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय राज्याने बेरोजगार पदवीधरांसाठी 1000 रुपये मासिक भत्ता नुकताच जाहीर केलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ही योजना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी तरुणांना आणि पहिल्यांदाच मतदारांना लक्ष्य करणार आहे. हा भत्ता 2 वर्षापर्यंत दिला जाणार आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर पर्याय क्रमांक बी, बिहार या राज्याने बेरोजगार पदवीधरांसाठी 1000 रुपये प्रति महिना भत्ता जाहीर या ठिकाणी केलेला आहे. बिहार ज्या राज्याची स्थापना 22 मार्च 1912ला झाली, वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, तर राजधानी आहे पटना. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण इंदापुरी नावाचं. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, मुजफ्फरपूरची मरियम फातिमा ही बिहारमधील कोणती पदवी जिंकणारी पहिली महिला ठरलेली आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, महिला फाईड मास्टर. फाईड फिडे म्हणा किंवा FIDE, फाईड म्हणा फिडे म्हणा, महिला वुमन्स म्हणजेच या ठिकाणी वुमन्स फाईड मास्टर या ठिकाणी ही पदवी जिंकणारी पहिली महिला ठरली आहे. मरियम फातिमा असं नाव आहे, बिहार राज्याला बिलॉंग करतात. शेवटचा प्रश्न, तमिळनाडूच्या अंबुकरंगल हा जो काही प्रोग्राम आहे, कार्यक्रम आहे, या अंतर्गत लाभार्थी मुलांना दरमहा किती मदत दिली जाणार आहे, फायनान्शियल असिस्टंट किती देण्यात येणार आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रति महिना 2000 रुपये या ठिकाणी देण्यात येणार आहे. हा कार्यक्रम 18 वर्षापर्यंतच्या अनाथ मुलांना किंवा एका पालकाला गमावलेल्या मुलांना शिक्षणासाठी आर्थिक मदत पुरवणार आहे. गरिबीत जगणाऱ्या लोकांना ओळखणे आणि त्यांच्या उपजीविकेला आधार देणे एवढंच या प्रोग्रामच्या मागचं उद्दिष्ट आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये, कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अल्बेनियाने जगातील पहिल्या AI द्वारे म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या द्वारे समर्थित कॅबिनेट मंत्री नियुक्त केलेला आहे. तर त्या AI cabinet मंत्र्याचं नाव काय आहे? एलरा, डियाला नोवा सोफिया. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.